राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, शेतमजूर आणि युवकांच्या समस्या सोडवण्याचं कार्य झाले असून सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना फोडण्याचे, पक्षांतर घडविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जनता सत्ताधाऱ्यांना धडा शिकवून परिवर्तन घडवेल असा विश्वास खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारतर्फे वृंदावन लॉन्स दिंडोरी इथं शेतकरी, शेतमजूर आणि बेरोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार भास्कर भगरे, प्राध्यापक यशवंत गोसावी, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, गजानन शेलार, तालुका अध्यक्ष रामदास पिंगळ, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष मनोज खांदवे, बाळासाहेब जाधव, पुरुषोत्तम कडलग, मधुकर गटकळ, रावसाहेब पाटील, महिला जिल्हाध्यक्ष नलिनी शिंदे, विधानसभा महिला आघाडी अध्यक्ष सुशीला चारोस्कर आदींची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक यशवंत गोसावी म्हणाले, शरद पवारांनी अनेकांना घडवले असून आज भाजपमध्ये मंत्री किंवा आमदार म्हणून कार्यरत असलेले अनेक नेते हे पवार साहेबांचेच संस्कार आहेत. खासदार भास्कर भगरे म्हणाले, अतिवृष्टीमुळे द्राक्ष उत्पादकसह सर्व शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून सरकारनं अल्प भरपाई दिली. कांदा निर्यातीबाबत उदासीन धोरणामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा झाला आहे. या सर्व गोष्टींमुळे जनतेत असंतोष असून हा राग मतदानातून व्यक्त केला जाईल. कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील व युवक प्रदेश उपाध्यक्ष पुरुषोत्तम कडलग यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करत म्हटलंय की पक्षांतर करणाऱ्यांमुळे विचलित न होता कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीसाठी सज्ज व्हावे. पक्षांतर करणाऱ्यांवर जोरदार टीका केली. यावेळी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नलिनी शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी ज्येष्ठ नेते आबासाहेब देशमुख, ओझरखेडचे सरपंच गंगाधर निखाडे, दिंडोरी पेठचे युवा नेते संतोष रेहरे, नरेश देशमुख, वणी शहर अध्यक्ष मनोजभाऊ थोरात, दिंडोरी शहर युवक अध्यक्ष सागर गुंबाडे उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमात राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी शाहू माणिकराव शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिंदे यांना खासदार लंके आणि भगरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
पण ही नियतीला मान्य नाही. एक ना एक दिवस ही नियती त्यांना माफ करणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे, अनेक लोक पक्षात येतात जातात. आणि इथं नानांनी मग अशी भाषणात सांगितलं की नानाला काय, नानाला सुद्धा मोठमोठाले आश्वासनं दिले होते, नाना तुम्ही इकडे या, हे करू ते करू. अरे त्यापेक्षा आपल्या मनाला पटलं पाहिजे, बुद्धीला पटलं पाहिजे. सगळ्या गोष्टी स्वार्थासाठी असतात. आम्हाला तर लय मोठमोठाले का हो भगरे सर, आमच्या मागत लोक हिंडत होते, तुम्ही या इकडे, तुम्हाला हे करू ते करू. अरे हे करू ते करण्यापेक्षा आमच्या मनाला ना आम्हाला बुद्धीला पटलं पाहिजे ना. अरे ज्या पवार साहेबांनी ह्या राज्यासाठी, या शेतकऱ्यांसाठी अहोरात्र कष्ट केले, 20-20 घंटे काम करणारा आपला नेता आहे आणि त्या नेत्याशी गद्दारी कशी माफ करणार आहे दुनिया. आज आपल्याला वाटत आम्ही आता सत्तेत आहे. मधल्या काळात एका नेत्याने सांगितलं होतं, आता मी भाजपमध्ये आलो, आता निवांत झोपतो. अरे संघर्ष करायची तयारी असली तर तुम्हाला एक ना एक दिवस तुमचा चांगला येणार आहे ना. राजकारणात तुम्ही पाहिलं असेल, आता सत्ता गेली ना, लोक बिळात गेले डायरेक्ट. आता यशवंतरावांनी सांगितलं आम्ही लोकसभेला प्रचार केला ना, ते सगळे आता समाधान वाटतं, पण विधानसभेला ज्यांचा ज्यांचा प्रचार केला ते सगळे गायब झाले. अरे सत्तेपुरते आलते सगळे, सत्तेसाठी आलते. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमच्या मागे लोक लागायचे उलटून आमच्या बघावर विधानसभेचे. आणि विधानसभा काही तिकीट दिले, काय झाले तर आता मला एक जणांनी सांगितलं, एक जण 3 तारखेला गेला, एक जण या तारखेला गेला. अरे काय जरा पटलं पाहिजे ना तुम्हाला, ज्या लोकांनी मतं दिले त्यांचे तर भान ठेवा ना, ज्या लोकांनी तुम्हाला मतं दिले त्यांचं तर भान ठेवा ना. आज शेतकरी मेळावा या ठिकाणी मनोज आणि आमच्या अध्यक्ष यांनी, रामदासजी यांनी शेतकरी मेळावा, बेरोजगार मेळावा, आपल्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी काम केलं असेल ते राज्यात नव्हे देशात, ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी केलं. आता यशवंतरावांनी सांगितलं, पहिली कर्जमाफी कुणी केली? तुकोबांनी केली. दुसरी कर्जमाफी केली छत्रपती शिवरायांनी केली, आणि तिसरी कर्जमाफी कुणी केली असेल ती म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी केली. आणि त्या साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, त्यामुळे शेतकरी मेळावा आणि दुसरा आपला बेरोजगारांचा मेळावा. महाराष्ट्रात ना जबाबदारीने बोलतो, औद्योगिकरण जर कुणी आणलं असेल ना ते आदरणीय पवार साहेबांनी औद्योगिकरण आणलं. आज कुणीतरी एखादा म्हणतो की पवार साहेबांनी काय केलं, अरे IT park कुणी आणलं? IT park कुणी आणलं महाराष्ट्रात? ते आदरणीय पवार साहेबांनी आणलं. औद्योगिकरण कुणी आणलं? पवार साहेबांनी आणलं. एका टायमाला कृषी मंत्री, आज तुम्हाला जर विचारलं तर देशात कृषी मंत्री कोणी सांगता येणार नाही, पण पवार साहेब कृषी मंत्री असताना एका टायमाला 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी देणारा आपला हा नेता आहे आणि त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहे. राजकारण समाजकारणामध्ये अनेक संघर्षाला आपल्याला तोंड द्यावं लागतं. अरे विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आदरणीय पवार साहेब यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावर त्या ठिकाणी गेले, नतमस्तक झाले आणि परत राज्याचा झंझावात दौरा चालू केला. 85 वर्षाचे पवार साहेब आज सुद्धा 25 वर्षाच्या तरुणाला लाजवतील एवढं काम त्या ठिकाणी करत आहे आणि आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आपण भाग्यवान आहे सगळे. आणि या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आमचे दत्तूनाना पाटील, त्यांना काय कमी आमिष आले का? त्यांना सुद्धा मोठमोठ्याला ऑफर आल्या, आपले शेलार नाना असो सगळ्या मंडळींना, पण नाही, मी पवार साहेबांचा मावळा आहे, पवार साहेबांबरोबरच राहणार.
पण हे नियतीला मान्य नाही. एक ना एक दिवस ही नियती त्यांना माफ करणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे, अनेक लोक पक्षात येतात जातात. आणि इथं नानांनी मग अशी भाषणात सांगितलं की नानाला काय, नानाला सुद्धा मोठमोठाले आश्वासनं दिले होते, नाना तुम्ही इकडे या, हे करू ते करू. अरे त्यापेक्षा आपल्या मनाला पटलं पाहिजे, बुद्धीला पटलं पाहिजे. सगळ्या गोष्टी स्वार्थासाठी असतात. आम्हाला तर लय मोठमोठाले का हो भगरे सर, आमच्या मागत लोक हिंडत होते, तुम्ही या इकडे, तुम्हाला हे करू ते करू. अरे हे करू ते करण्यापेक्षा आमच्या मनाला ना आम्हाला बुद्धीला पटलं पाहिजे. अरे ज्या पवार साहेबांनी या राज्यासाठी, या शेतकऱ्यांसाठी अहोरात्र कष्ट केले, 20-20 घंटे काम करणारा आपला नेता आहे आणि त्या नेत्याशी गद्दारी कशी माफ करणार आहे दुनिया. आज आपल्याला वाटत आम्ही आता सत्तेत आहे. मधल्या काळात एका नेत्याने सांगितलं होतं आता मी भाजपमध्ये आलो, आता निवांत झोपतो. अरे संघर्ष करायची तयारी असली तर तुम्हाला एक ना एक दिवस तुमचा चांगला येणार आहे ना. राजकारणात तुम्ही पाहिलं असेल आता सत्ता गेली ना लोक बिळात गेले डायरेक्ट. आता यशवंतरावांनी सांगितलं आम्ही लोकसभेला प्रचार केला ना ते सगळे आता समाधान वाटतं, पण विधानसभेला ज्यांचा ज्यांचा प्रचार केला ते सगळे गायब झाले. अरे सत्तेपुरते आलते सगळे, सत्तेसाठी आलते. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमच्या मागे लोक लागायचे, बघू तुम्ही आमच्या मागे बरं विधानसभेचे. आणि विधानसभा काहींना तिकीट दिले, काय झाले तर आता मला एक जणांनी सांगितलं, एक जण 3 तारखेला गेला, एक जण ह्या तारखेला गेला. अरे काय जरा पटलं पाहिजे ना तुम्हाला, ज्या लोकांनी मतं दिले त्यांचे तर भान ठेवा ना, ज्या लोकांनी तुम्हाला मतं दिले त्यांचं तर भान ठेवा ना. आज शेतकरी मेळाव्या ठिकाणी मनोज आणि आमच्या अध्यक्ष यांनी, रामदासजी यांनी शेतकरी मेळावा, बेरोजगार मेळावा, आपल्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी काम केलं असेल ते राज्यात नव्हे देशात, ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी केलं. आता यशवंतरावांनी सांगितलं पहिली कर्जमाफी कुणी केली? तुकोबांनी केली. दुसरी कर्जमाफी केली छत्रपती शिवरायांनी केली. आणि तिसरी कर्जमाफी कुणी केली असेल ती म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी केली. आणि त्या साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, त्यामुळे शेतकरी मेळावा आणि दुसरा आपला बेरोजगारांचा मेळावा. महाराष्ट्रात ना जबाबदारीने बोलतो, औद्योगिकरण जर कुणी आणलं असेल ना ते आदरणीय पवार साहेबांनी औद्योगिकरण आणलं. आज कुणीतरी एखादा म्हणतो की पवार साहेबांनी काय केलं, अरे IT park कुणी आणलं? IT park कुणी आणलं महाराष्ट्रात? ते आदरणीय पवार साहेबांनी आणलं. औद्योगिकरण कुणी आणलं? पवार साहेबांनी आणलं. एका टायमाला कृषी मंत्री, आज तुम्हाला जर विचारलं तर देशात कृषी मंत्री कोणी सांगता येणार नाही, पण पवार साहेब कृषी मंत्री असताना एका टायमाला 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी देणारा आपला हा नेता आहे आणि त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहे. राजकारण समाजकारणामध्ये अनेक संघर्षाला आपल्याला तोंड द्यावं लागते. अरे विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आदरणीय पवार साहेब यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावर त्या ठिकाणी गेले, नतमस्तक झाले आणि परत राज्याचा धंदा दौरा चालू केला. 85 वर्षाचे पवार साहेब आज सुद्धा 25 वर्षाच्या तरुणाला लाजवतील एवढं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, आपण भाग्यवान आहे सगळे. आणि या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आमचे दत्तू नाना पाटील, त्यांना काय कमी आमिष आली का? त्यांना सुद्धा मोठमोठ्या ऑफर आल्या, आपले शेलार नाना असू सगळ्या मंडळींना, पण नाही, मी पवार साहेबांचा मावळा आहे, मी पवार साहेबांबरोबरच राहणार.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवकांचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. या मेळाव्याचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दत्तात्रय पाटील. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव, म्हणजे आज त्यांना शक्यच झालं नसतं, परंतु मी मुंबईला मीटिंग होती आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि ती मीटिंग म्हणजे अगदी त्यांनी एक तास भरण, मी तर अर्धाच तास केली आणि जर गाडी उठली असती तर इकडे आम्हाला यायला सुद्धा जमलं नसतं. म्हणजे आम्ही अक्षरशः रेल्वे स्टेशनवर पळत होतो, परंतु इकडे यायचं म्हणून रेल्वे उशीर, साफसफाई बाकी होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवकांचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. या मेळाव्याचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दत्तात्रय पाटील. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव, म्हणजे आज त्यांना शक्यच झालं नसतं, परंतु मी मुंबईला मीटिंग होती आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि ती मीटिंग म्हणजे अगदी त्यांनी एक तास भरण, मी तर अर्धाच तास केली आणि जर गाडी उठली असती तर इकडे आम्हाला यायला सुद्धा जमलं नसतं. म्हणजे आम्ही अक्षरशः रेल्वे स्टेशनवर पळत होतो, परंतु इकडे यायचं म्हणून रेल्वे उशीर, साफसफाई बाकी होती.
ज्या माणसाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत सातत्यानं जे प्रश्न असतील सोडवण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांचे कुठलेही प्रश्न असो.
तो माणूस जाणीवपूर्वक त्याच्यामधून माहिती घेतो. साहेब, एका ठिकाणी भगूरच्या पुढे गेलं, जो सिन्नरचा रस्ता लागतो, त्या ठिकाणी डोंगरावर द्राक्षाचा बाग होता. तर त्या ठिकाणी ते साहेब स्वतः गेले आणि द्राक्षाचा बाग ह्या माणसाने इथे डोंगरावर कसा उभा केला हे बघायला गेले. आमचे विजय शिंदे साहेब सह्याद्रीवाले यांच्याकडे 2 ते 3 वेळेस भेटी दिल्या, कारण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचं काय दुःख आहे, काय चूक आहे हे पाहण्याचं सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी शब्द दिला होता, म्हणजे शब्द ज्यावेळेस ते देशाचे कृषी मंत्री झाले तर त्यांनी.